लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आबांनी पूर्णपणे सगळ्या गोष्टीला नकार देत जे काही अद्वैतने कागदपत्र बनवलेले असतात, अधिकारपत्र राहुलला दिलेले असतात, ते सगळे सगळे एका झटक्यात कॅन्सल करत आबा म्हणतात की खरं तर चांदेकरांच्या प्रॉपर्टीचे हे असे हिस्से कधीच होणार नाहीत, आत्ताही नाही आणि यापुढेही नाही, कुणाच्यातच हिस्से होणार नाहीत. मी माझ्या दोन मुलांच्यात सुद्धा कधी हिस्से केले नाहीत, तर मुलीचा मुलगा आणि मुलगी यांच्यात तर हिस्से करण्याचा प्रयत्नच येत नाहीये. जे काही आहे ते चांदेकरांचं एकाच ठिकाणी एकाच छताखाली चालणार आहे. यापुढे सुद्धा कुणीही याच्यामध्ये वाटेकरी होणार नाही आणि रोहिणी आणि राहुल यांच्या बाबतीत याच्या पुढे सुद्धा कडक ऍक्शन घेतली जाईल. यावरती मात्र आता इकडे लगेचच सरोज सांगते, बरोबर आहे, म्हणजे रोहिणी तू इतका कपटीपणा करशील असं आम्हाला कधीच कुणालाच वाटलं नव्हतं, पण आज तुझ्या वागण्यामुळे तू पुन्हा एकदा सिद्ध केलंस की तू या सगळ्यामध्ये सुधारण्याच्या पलीकडे आहेस, तू कधीही सुधारू शकत नाहीस असं म्हणत आता मात्र चिडलेली सरोज, आधीपासून तिचा रोहिणीवरती राग असतोच, पण आत्ता मात्र तिचा रोहिणीवरचा राग अधिकच पक्का होतो आणि कुठेतरी ती मनात विचार करते की ज्या मुलीला आत्तापर्यंत मी इतकं काही सुनावलं, ज्या मुलीला मी इतकं काही बोलले, त्याच मुलीने आज आपलं घर वाचवलंय, चांदेकरांचं चांदेकरांच्या पेढ्या डिवाइड होण्यापासून वाचवल्यात. खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. इकडे आता चिडलेली रोहिणी विचार करते, वा म्हणजे ह्या कलाने सगळ्यांना गुंडाळून ठेवलंय, आता काही नाही तर सरोज वहिनीच्या मनात सुद्धा जागा निर्माण करायला ही कमी जास्त करणार नाहीये. मग मात्र रोहिणी चिडते आणि आबा, एका आलेल्या परक्या मुलीसाठी तुम्ही तुमच्या मुलीचे अधिकार काढून घेताय. आबा म्हणतात ती कुणी परकी नाहीये एक गोष्ट, आणि मुलीचे अधिकार काढायला मी मुलीला अधिकार दिलेलेच नाहीयेत, ते अधिकार तू हिसकावून घेतलेले आहेस. कलाने उलट आमचे डोळे उघडले आणि त्यामुळे त्यामुळे हे सगळं घडलंय. आबांना होणारा त्रास अद्वैतला पाहवत नसतो आणि अद्वैत कलावती उगाच चिडचिड करायला लागतो. पण आबांनी ठामपणे सांगितलेलं असतं, सगळे अधिकार मी मागे घेतोय, सगळ्या पेढ्यांच्या अद्वैतने केलेल्या सह्या मी रद्द करतोय, माझ्या सहीशिवाय यापुढे कोणीही कुणाला काही देऊ शकणार नाही असं म्हणत आबांची घोषणा झाल्यावरती रोहिणी चिडते, रागारागात आत जाते, आपल्या हातातली सगळी मलई निघून गेल्याचा राग तोंडावरती घेत कलाचा बदला घेण्याचा विचार करते. पण या कलाच्या घेणाऱ्या बदल्यामुळेच आता मात्र कलाचं त्या घरातलं स्थान आढळ होणार असतं हे मात्र मूर्ख रोहिणीला माहित नसतं. आता इकडे अद्वैत कलावती चिडतो, हे बघ जायची होती प्रॉपर्टी तर जाऊ दे, पण आबांना झालेला त्रास मला सहन होणार नाही. कला सांगते, तू एका वेगळ्याच दृष्टीने विचार करतोयस, तू फक्त इतका विचार करतोयस की प्रॉपर्टी गेली तरी काही होत नाहीये. अरे पण मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करते आहे की प्रॉपर्टी जाण्यासाठी ते आबांना नंतर कळलं असतं तर त्यांना किती त्रास झाला असता, या गोष्टीचा सुद्धा तू जरासा विचार करावा असं मला वाटतं. जर का आबांना नंतर त्रास झाला असता प्रॉपर्टी गेल्यावरती ते जास्त महागात पडलं असतं. अद्वैत म्हणतो तरी सुद्धा तरी सुद्धा मला असं वाटते की हे जे घडलं ते बरोबर नाही घडलं. या वेळेला अद्वैत चुकीचा असतो, कला त्याला समजवत असते, पण त्या वेळेला अद्वैत ऐकायला तयार नसतो. आता मात्र सरोज त्यांचं बोलणं बाहेरून ऐकते आणि आता सरोजमध्ये इंटरफेअर करायला येते. सरोज आता कला आणि अद्वैतच्या बोलण्याच्या मध्ये येते. त्यावेळेला कला अद्वैतला सांगत असते, हे बघ, आबांना हे आत्ताकडून जो त्रास झालाय त्यापेक्षा या पेढ्या जर का राहुलने नावावरती करून त्याच्यामध्ये चुकीचे व्यवहार केले असते ना, तर त्यामुळे जर त्यांना त्रास झाला असता तो त्रास आपल्याला भरून काढता नसता आला. आत्ता होणारा त्रास हा साधारण मानसिक आहे. आपण या सगळ्यामध्ये आबांना सगळ्यांनी मिळून बाहेर काढू. यावरती अद्वैत म्हणतो, मला तुझं म्हणणं पटत नाही. यावरती कला सांगते, हे बघ, मी म्हणते ते बरोबरच आहे. मग आता सरोज येते आणि अद्वैत, यावेळेला खरंच तू चुकतोयस. हिने जे काही केलंय, म्हणजे ही मला आवडत नसली तरी हिने जे काही केलंय ना ते करणं गरजेचं होतं. तू असं कशा पद्धतीने रोहिणीच्या नावे ही अशी प्रॉपर्टी करून टाकलीस? अद्वैत, मला तुझं म्हणणं बिलकुल पटलं नाही. तू जे वागलास ना ते बिलकुल आवडलं नाहीये. तुझ्या ह्या वागण्यामुळे तुला कळतंय का, या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या प्रॉपर्टीचे हिस्से झाले असते, जे हिस्से जे हिस्से आत्तापर्यंत कधीच झाले नव्हते, असं म्हणत मग मात्र आता इकडे कला सांगते, मी ह्याला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, मी त्यावेळेला रामनवमीच्या दिवशी सुद्धा याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण पण मात्र याने माझं तेव्हा पण ऐकलं नाही आणि रोहिणी आत्यांच्या पेपरवरती सह्या केल्या. यावरती अद्वैत म्हणतो, जरा काय आईने तुझी बाजू घेतली म्हणून लगेच शेफारून जाऊ नको. कला म्हणते, माझी बाजू घेण्याचा किंवा माझी बाजू न घेण्याचा प्रश्न नाहीये. तुम्ही आणि सरोज मॅडम मला जरी या घरची सून मानत नसाल तरी सुद्धा मी मात्र स्वतःला याच घरची सून समजते. माझं कर्तव्य मी पार पाडण्याचा माझ्या परीने जेवढा जमेल तेवढा प्रयत्न करते आहे. या सगळ्यामध्ये आता मात्र मी आबांना आबांना या सगळ्यातून बाहेर काढेन, असं म्हणत कला आता आबांना भेटायला निघून जाते. तोपर्यंत आता इकडे चिडलेली सरोज सांगते, अद्वैत तुझं यावेळेचं वागणं मला पटलं नाही. तू असं आबांना न विचारता राहुलच्या नावे प्रॉपर्टी नाही करू शकत. म्हणजे तुला आबांनी दिलेल्या अधिकाराचा तू असा गैरफायदा घेतोयस असा ह्याचा अर्थ होऊ शकतो. आणि या सगळ्यामुळे आज तुझं वागणं मला खूप खटकलं. अद्वैत म्हणतो, अगं आई पण सांगू का, त्यावेळेला सिच्युएशनच तशी होती. त्यावरती मग मात्र सरोज म्हणते, हे बघ, सिच्युएशन काहीही असली ना तरी ही प्रॉपर्टी आबांनी उभी केली, तू वाढवलीस, मी वाढवले, पण खरे ह्याचा अधिकार हा सगळा आबांकडे आहे. त्यामुळे आबांना न विचारता यापुढे यापुढे तू कुणालाही कोणत्याही पद्धतीची कमिटमेंट करू नको, हे तू मला वचन दे. यावरती अद्वैत म्हणतो, हो मी तुला वचन देतो, यापुढे कोणालाही मी काही कमिट करणार नाही. म्हणजे खरं तर या मुलीने मला सांगितलं होतं, पण तेव्हा पण तिचं म्हणणं मला पटलं नव्हतं. यावरती सरोज म्हणते, काही झालं ना तरी यावेळेला ती मुलगी बरोबर आहे, दरवेळेला ती चुकीची असेल ना असं मनामधनं आता विचार काढून टाक. आणि कुठेतरी सरोज विचार करायला लागते, नाही आपण पण हाच विचार करायला पाहिजे की कला दरवेळेला चुकीची असेल असं नाहीये, कुठेतरी तिच्या मनामध्ये असलेला चांगुलपणा पण आपण पाहायला पाहिजे. असा विचार करत आता सरोजच्या मनामध्ये कलाविषयी एक पॉझिटिव्ह मत निर्माण होतं. आता दुसऱ्या दिवशी इकडे रोहिणी सगळ्यांच्या समोर मला या घरामध्ये राहायचंच नाहीये, मला ह्या घरातून निघून जायचंय असं म्हणते. सरोज म्हणते, हे बघ, या घरात राहणं न राहणं हा सर्वस्वी निर्णय तुझा आहे, तुला जे काही करायचं आहे ते आबांशी बोल आणि ठरव. यावरती चिडलेली रोहिणी म्हणते, मला कोणाकोणाशी काही बोलायची गरज नाहीये, या काल आलेल्या मुलीमुळे तुम्ही सगळेजण माझ्यावरती अविश्वास दाखवताय. सरोज म्हणते, काल आलेल्या मुलीमुळे नाही, तुझ्या कर्तुतीमुळे, तुझ्या कर्तुतीमुळे आम्ही तुझ्यावरती विश्वास दाखवत नाही आहोत. आणि खरं तर काल आलेली मुलगी काल आलेली मुलगी म्हणतेस ना, तिनेच खरं तर चांदेकरांची चांदेकरांची काल अब्रूची लक्तर निघण्यापासून थांबवलेली आहेत. म्हणजे काल जर का हे सगळं कळलं नसतं तर चांदेकरांच्या सगळ्या प्रॉपर्टीचा हा असा बटवारा तू केला असतास आणि मग मात्र आबांना जो त्रास झाला असता ना तो त्रास भयंकर होता. आज तिच्यामुळे, म्हणजे ती मुलगी ती मुलगी हे जे बोलतेस ना, तर त्याच मुलीमुळे चांदेकरांचं चांदेकरांचं खूप मोठं नुकसान होण्यापासून वाचलेलं आहे असं म्हणत आता मात्र सरोजीकडे तिला चांगलंच फटकारते. त्यावरती आता हे सगळं ऐकत असते कला. कलाच्या मनामध्ये विचार येतो की कुठेतरी सरोज मॅडमचं माझ्याबद्दलचं मत बदललंय. मग मात्र आता आबा येतात आणि रोहिणी, हे बघ, तुला ह्या घरातून जायला कोणीही सांगत नाहीये, तुला ह्या घरामध्ये तुझ्या मुल जे हक्काचं स्थान आहे ते मिळणार, पण पण या उपर जर अशा कुरघोड्या परत झाल्या तर मात्र निर्णय मला घ्यावा लागेल. आत्ता मी तुला घरातून घराबाहेर काढत नाहीये, पण तुला घराबाहेर जायचं असेल तर मी थांबवणार पण नाहीये. आबांचा निर्णय ऐकून रोहिणी जराशी गडबडते. म्हणजे आता मोठ्या टेचामध्ये रोहिणी आता घर सोडून निघून चाललेली असते. पण या सगळ्यामध्ये आबांचं हे वाक्य ऐकल्यावरती एकदा का आपण इकडून निघून गेलो की या घराचे दरवाजे आपल्यासाठी कायमचे बंद होतील आणि आपल्याला पुन्हा एंट्री नाही असा विचार करत रोहिणी चिडफिड करत निघून जाते. तोपर्यंत तिकडे रजनी सांगत असते, वहिनी तुम्ही ज्या आता मात्र ह्याला गेला होतात ना स्वामीनाथनच्या ह्याला, तर त्यांना आपले डिझाईन खूप आवडले. मग अद्वैत सांगतो, आई खरं सांगू का, तर म्हणजे तुला हे गोष्ट माहिती असावी म्हणून सांगतोय, या डिझाईन दुसरं तिसरं कोणी नाही तर या डिझाईन या कला या मुलीनेच बनवलेल्या आहेत. सरोज म्हणते, काय हिने डिझाईन बनवल्यात आणि तू हे आत्ता बोलतोयस? ती सुद्धा कुठे बोलली नाही. अद्वैत म्हणतो ती मला पण नाही बोलली, ती लपून छपून ह्या डिझाईन करते. ती लपून छपून का करते हे मला नाही माहितीये, पण लपून छपून करते इतर मात्र नक्की. पण हे असं का वागते हे माहीत नाहीये. आता मात्र इकडे सरोजला आश्चर्यच वाटतं, एक मुलगी इतकी सर्व गुण संपन्न कशी असू शकते, सगळ्यामध्ये एक्सपर्ट कसं काय असू शकतं? सरोज म्हणते पण मग तू तिला काही बोलला नाहीस की तू हे डिझाईन कुठे बनवायला शिकलीस? अद्वैत म्हणतो थांब मी तुला सांगतो, असं म्हणत तो सानिकाला कॉल करतो आणि सानिकाला म्हणतो सानिका अगं तुझ्या मैत्रिणीचं नाव काय? सानिका म्हणते मी तुम्हाला सांगितलं ना श्रेया म्हणून माझ्या मैत्रिणीचं नाव. यावरती अद्वैत म्हणतो तिला भेटायचंय मला. यावर सानिका सांगते नाही ना, ती भेटू शकत नाही ना तुम्हाला, तिच्या घरून जरा तिला प्रॉब्लेम आहे ना भेटायला. असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते काय म्हणजे ही असं का वागते आहे? अद्वैत म्हणतो माहीत नाही, पण ती आपली आयडेंटिटी लपवत आहे. सरोजच्या मनामध्ये आता मात्र कलाविषयी एक काहीतरी वेगळा सॉफ्ट कॉर्नर निर्माण होतो. म्हणजे कला या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळी आहे, आपण समजतो तशी नाहीये. नाहीतर एवढं लाखो रुपयांच्या डिझाईन बनवून क्रेडिट न घेणारी ही मुलगी म्हणजे जरा काहीतरी मला वेगळीच वाटते, हिच्याबद्दल जास्त माहिती करून घेतलीच पाहिजे असा विचार करत आता मात्र इकडे लगेच सरोज कलाची भेट घेत. सरोज इकडे अद्वैतच्या समोर सांगते अद्वैत म्हणजे तुझ्या ऑफिसमधल्या डिझाईन मला खूप आवडल्या बरं का. असं म्हटल्यावर ती कला रडत असते. मग सरोज तिकडे येते आणि काल तू जे काही केलंस ना त्यासाठी खरंच thank you. म्हणजे मला तुझा कितीही राग असला ना तरी काल चांदेकरांची अब्रू तू वाचवलीस, त्यासाठी तुझी मी आजन्म ऋणी राहीन आणि असंच तू चांगलं काम करत राहा, असं म्हणत सरोज तिच्या डोक्यावरती हात ठेवते. फायनली सरोजने इनडायरेक्टली का होईना पण कलाला सून म्हणून मान्यता दिले. हळूहळू दोन वाघिणी एकत्र येत रोहिणीचा फडशा पाडणार आणि पाहणं रंजक ठरणार.